Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ब्रोकली हा आपल्या तालुक्यातला पहिलाच प्रो पहिल्यांदाच म्हणलं तर मीच ब्रोकली उत्पादन पीक घेतलेलं आहे. मला अनुभव एकच झाला की माझ्या डाळिंबाच्या झाडावर का साडेतीनशे डाळिंब प्लस फळं होती.
कुठेही एकाही पानाला आळीचा डंक नाहीये. नमस्कार, रामकृष्ण हरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकतर्फे आपण प्रत्येक पिकामध्ये नवनवीन प्रयोग, नवनवीन यशोगाथा बघतच आहोत. आज अशाच एक आपण नवीन पिकामध्ये आपण आज आलेलो आहोत. तर त्या पिकाचं नाव आहे ब्रोकली. या पिकासाठी आपण रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनांचा वापर केलेला आहे. तर आपण आज बघूया ब्रोकली पिकासाठी शेतकऱ्यांनी काय काय वापर केला आणि कसा कसा त्याचा रिझल्ट आला. तर या ब्रोकलीच्या प्लॉटसाठी आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी शहाबाज शेख यांनी रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट दिले आहेत. तर आपण शेतकरी बंधूंची आज ओळख करून घेऊया. नमस्कार साहेब, शेतकरी मित्रांना आपली ओळख सांगा.
नमस्ते, मी ज्ञानदेव कुंडली कोकरे, राहणार गोरवाडी, तालुका माळशिरस. मी सर्वात प्रथम ब्रोकली हा आपल्या तालुक्यातला पहिलाच प्रो पहिल्यांदाच म्हणलं तर मीच ब्रोकली उत्पादन पीक घेतलेलं आहे. ह्या
म्हणजे ब्रोकली आपल्या तालुक्यात लागवड नसल्या नाहीच म्हणून समजा.
नाही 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 ही पहिल्यांदाच आपण घेतलेलं पीक आहे.
बर, आता हे ब्रोकली हे पीक लावून तुम्ही किती दिवस झाले ते?
ह्यासाठी आपण एकोणीस तारखेला दोन महिने होतात, आता पंचावन्न दिवस चालू आहे.
पंचावन्नावा दिवस आज चालू आहे.
हां
तर हे तुम्ही डाळिंब या पिकात आंतरपीक केलेलं आहे.
हो,
तर हे तुम्ही रामा ॲग्रोटेकची उत्पादनं याला कधीपासून वापरली?
लाव पहिल्यापासूनच हे चालू आहे.
म्हणजे रोपाची लागवड केल्यापासून, म्हणजे रूट मॅजिक पासून सुरुवात केली.
पहिल्यांदा रूट मॅजिक सोडलं, पहिल्यांदा रूट मॅजिक,
बरं, मला एक सांगा अगोदर, तुम्ही आज हे ब्रोकली या पिकासाठी वापरण्याच्या अगोदर पण रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनांचा डाळिंब म्हणा, वांग्यासाठी, दुसऱ्या पिकासाठी तुम्ही दोन वर्षापासून रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरता, तर त्याचा तुम्हाला अनुभव कसा कसा आलेला आहे?
वांगी हो केलं ते केला की. मला अनुभव एकच झाला की माझ्या डाळिंबाच्या झाडावर का साडेतीनशे डाळिंब प्लस फळं होती, साडेतीनशे प्लस फळं होती, संख्या प्लस होती.
एका झाडावर साडेतीनशे फळांची संख्या साडेतीनशे होती, साईज नाही, फळांची संख्या.
तरी मला संख्या संख्या साडेतीनशे प्लस होती.
हा, बर
मला असं म्हणायचे की फळं तोडा, थिनिंग करा, पण मी तुमचं डाळिंब पेशल असेल, सायझर असेल, सृष्टी ही सोडून मी त्याची चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत साईज नेली होती.
बर, म्हणजे साडेतीनशे फळांची संख्या असून सुद्धा त्या फळाची साईज तीनशे ते चारशे ग्रॅम याच्यामध्ये तुम्ही नेली.
हां नेली.
आणि मला एक सांगा, तुम्ही नुसती शेती करत नाही, तुमचा एक दुसरा शेतीच्या जोडीला बिझनेस आहे, तर तुम्ही काय करता?
हो हो आहे. माझे डाळिंबीची आडत आहे अकलूजला, कृषी उत्पन्न बाजार समिती
अकलूज मार्केटमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुमचा डाळिंबाचा व्यापार आहे आणि तरी सुद्धा तुम्हाला शेतकरी म्हणत होते की डाळिंबाची थिनिंग करा, पण तुमचा रामा ॲग्रोटेकवर विश्वास होता की साडेतीनशे फळांची संख्या असून सुद्धा तुम्ही तीनशे चारशे ग्राम फळाची साईज केली.
व्यवसाय आहे. हा शंभर टक्के साईज केली
आणि ही कधीची गोष्ट गेल्या वर्षीच्या गेल्या भराला दोन हजार चोवीसला.
गेल्या वर्षी दोन हजार चोवीसचे
आणि तो विश्वास असल्यामुळे तुम्ही या डाळिंबाच्या आंतरपिकात सुद्धा तो ब्रोकलीला पहिल्या दिवसापासून यूज केला.
ती ब्रोकलीला ब्रोकलीला यूज केलं यूज केलं.
तर आज पंचावन्न दिवसामध्ये ब्रोकलीचं काय कंडिशन आहे तुम्ही सांगा बरं.
हे आज पंचावन्न दिवसात नुकती दुसऱ्यांच्या ब्रोकलीची युएन चालू आहे. कुणाचं शंभर ग्रॅम, कुणाचं सत्तर ग्रॅम, कुणाचं ऐंशी ग्रॅम. आज आपल्या कमीत कमी ह्या ह्या फुलाची साईज आहे साडेतीनशे ग्रॅम पर्यंत.
म्हणजे आज आपण तुमच्या हातामध्ये ब्रोकली आहे कट केलेलं, तर त्याची तीनशे ते साडेतीनशे ग्राम साईज झालेली आहे पंचावन्न दिवसामध्ये.
हा ग्रॅम साईज आहे पंचावन्न दिवसाला.
हार्वेस्टिंग कधी सुरू होईल याचं?
साठ दिवसानंतर, पासष्ट दिवसानंतर हार्वेस्टिंग असते यांचे.
म्हणजे एक पुढच्या आठवड्यामध्ये ह्याचं हार्वेस्टिंग सुरू होणार आहे.
हार्वेस्टिंग हो.
तुमच्याबरोबर जे काही ब्रोकलीचे प्लॉट होते किंवा इतर तुमच्या मित्रांचे बाहेर माळशिरस तालुक्याच्या, त्यांची काय कंडिशन आहे आता त्यांच्या प्लॉटची?
हा हो हो त्यांचे आत्ता ज्येष्ठ कुणाची वेन चालू आहे, कुणाचे शंभर ग्रॅम आहे, कुणाचे सत्तर ग्रॅम आहे, कुणाचे दीडशे ग्रॅम आहे. याच्यावर त्यांना दहा दिवस लागेल.
म्हणजे त्याचं हार्वेस्टिंग व्हायला किती दिवस लागू शकतात? म्हणजे आपल्यापेक्षा दहा दिवस जास्त लागणार.
लागेल हो लेट. हा मी तुमचं सृष्टी वापरलं, समृद्धी वापरलं, रूट मॅजिक
ही कशामुळं? रूट मॅजिक
नाही नाही सुरुवात कशी केली तुम्ही
वापरलं. मी पहिल्यांदा ह्याला लागवड केल्यानंतर रूट मॅजिकच्या ड्रिंचिंग घेतल्या.
सुरुवातीला,
हां, हे पहिली ड्रिंचिंग. दुसऱ्या ड्रिंचिंगला ज्ञानशक्ती वापरलं.
बरोबर.
त्या नंतर अजून आठ दहा दिवसात डिफरंट देऊन नंतर डबल एक ज्ञानशक्ती ड्रिंचिंग घेतली. नंतर ड्रिपनं समृद्धी सोडलं, तरकारी पेशल सोडलं, वरून निमकरणचं स्प्रे घेतला.
तरकारी पेश
आज आपल्या प्लॉटमध्ये कुठं जर फिरला पानाले की होल नाही.
आज तुम्ही बघू शकताय की आज या पानाला एकही आळीनं थ्रिप्स, आळी, मावा, तुडतुडे कुठेही आज साहेब तुम्ही दाखवू शकताय, कुठेही एकाही पानाला आळीचा डंक नाहीये, एकही होल तुम्हाला प्लॉटमध्ये दिसत नाही. म्हणजे तुम्ही रामा ॲग्रोटेकची सर्व उत्पादनांचा या प्लॉटसाठी वापर केलेला आहे.
हो शंभर टक्के
आणि ही आपण तर प्रत्यक्षात बघू शकताय मित्रांनो की रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरून की ब्रोकलीचा प्लॉट कसा आलेला आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये ह्याचं हार्वेस्टिंग सुद्धा सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही ब्रोकली लावल्यापासून आपण ह्या ब्रोकलीसाठी ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रंट आपण बघू शक बघू शकताय. ह्याचं पहिलं ड्रिंचिंग केलेलं, त्याच्यानंतर हे Rama gold chelated grow chelated micronutrient आणि स्टीम ग्रोचा स्प्रेसाठी वापर केलेला आणि त्याच्यानंतर एक दहा दिवसानंतर बायोसमृद्धीचं ड्रिंचिंग केलेलं.
समृद्धी.
अशा पद्धतीने हे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरले आणि वरून स्प्रेसाठी थ्रिप्स, मावा, तुडतुडे याच्यासाठी रामा ॲग्रोटेकचं नावाजलेलं उत्पादन म्हणजेच निमकरंज याचा वापर या प्लॉटसाठी केलेला. साहेब, आज हा ब्रोकलीच्या प्लॉटला पंचावन्न दिवस झालेत, अडीचशे तीनशे पावणे तीनशे ग्रॅम साईज आहे.
हो. हो
तर तुम्ही लावल्यापासून आज पंचावन्न दिवसात रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट सोडून तुम्ही बा इतर बाकीचं काय उत्पादन वापरलं बाहेरचं मार्केट?
हो काहीच नाही वापरलं.
काय
म्हणजे मार्केटमधलं कुठलंही उत्पादन न वापरता सुद्धा हा प्लॉट सक्सेस झाला आहे.
न वापरता हा पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेक ते ऑदर कोणतंही प्रोडक्ट वापरलेलं नाही, कारण की रामा ॲग्रोटेकमध्ये एवढी कॅनो एवढे ओरिजिनल औषध आहेत, सगळ्यांचे रिझल्ट आहेत. बघितलं तरी आपल्या डाळिंबा आपल्या ब्रोकलीच्या पानाला एकही कुठं होल किंवा एकही आळीनं खाल्लेलं नाही. ह्यासाठी दुसरा प्रोडक्ट वापरण्याची गरज नाही. जर एवढे कंटिन्यू प्रोडक्ट वापरले तर शंभर टक्के रिझल्ट येऊ शकतो. आपल्या ब्रोकलीत डाळिंबी आहे, आपण त्या डाळिंबाला दोन वेळेस दोन वेळेस आपण त्या डाळिंबाला ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रनची ड्रिंचिंग घेतलेली आहे. आज दोन महिन्यात ती डाळिंब कमसे कम दुसरे चार महिने सुद्धा असे दिसून येत नाही.
तर ते आपलं दोन महिन्यात डाळिंब त्या पद्धतीने झालेलं आहे.
डाळिंब त्या पद्धतीने झालेला आहे.
म्हणजे हे नुसती ब्रोकली आंतरपीक आहे, हे ब्रोकलीचा मोकळा प्लॉट नाही, या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये ब्रोकली लावलेली आहे आणि दोन्ही प्लॉटला म्हणजे डाळिंबाला पण आणि ब्रोकलीला पण हे सगळे उत्पादनं वापरलेले आहेत.
नाहीये आंतरपीक आहे डाळिंबाचं नाही, ब्रोकली लावलेलं आहे, यूज केलेत. म्हणजे आज काय मी ब्रोकलीसाठी नवीन यूज केले नाही. दोन वर्षापासून डाळिंब असेल, वांगा असेल, झेंडू असेल, माझे वांगे अर्ध्या एकरात पन्नास पंचावन्न क्रेट एका आठवड्यात तोडायचं निघायचा माल, एवढी ह्या रामा ॲग्रोटेकच्या औषधात कामाला आहे.
वांग्याच्या झाडाची साईज काय झाली किंवा वांग्याच्या ह्याच्यात अनुभव काय आला तुम्हाला?
हाईट झाली होती की हाईट झाली होती, अशी माणूस दिसत नाही, अशी हाईट झाली होती डोक्याच्या वरती.
म्हणजे माणसाच्या हाईट एवढी वांग्याची झाडं झाली.
हो झाली झाली.
आणि झेंडूचा अनुभव तुम्हाला काय आला?
झेंडूचा अनुभव मला आला की झेंडूसाठी विरा गोल्ड वापरला, निम निमकरंज वापरलं, रूट मॅजिक वापरलं, ज्ञानशक्ती वापरलं.
झेंडूसाठी प्रोडक्ट कुठलं वापरलं तुम्ही? विरा गोल्ड. विरा गोल्डचं काय आहे? विरा गोल्ड बद्दल
विरा गोल्ड सोडल्यामुळे माझ्या प्लॉटला विरा गोल्ड सोडायच्या आधी विरा गोल्ड सोडल्यानंतर चार दिवसांनी डबलच फरक दिसला. कळीलासाठी, कॅनॉपीसाठी माल साईज घेतली मालाने भरपूर विरा गोल्डमुळे.
विरा गोल्डमुळे म्हणजे असं काय नाही की कुठलंही एकच प्रोडक्टचे रिझल्ट आहेत.
नाही नाही, सर्व सर्व शंभर टक्के शंभर टक्के रिझल्ट देणार,
तुम्ही रामा ॲग्रोटेकचे कुठलेही प्रोडक्ट वापरा, ते प्रोडक्ट तुम्हाला रिझल्टच देणार शंभर टक्के. आज तुम्ही ह्या प्रोडक्टमुळे समाधानी आहे का आज हे वापरून?
शंभर टक्के समाधानकारक आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल की बाबा रामा ॲग्रोटेक
मी एकच सांगू शकेल की बाबा रासायनिक आणून शेतीची हानी करण्यापेक्षा ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करा, शेतीची लाईफ वाढेल आणि खिशातला पैसा कमी जाईल, आणि पैसा कमी गेल्यामुळे शेतकरी सदृष्ट आणि सुख समाधानी राहील
समाधानी राहील? म्हणजे खर्च पण कमी होतोय आणि रिझल्ट पण चांगला मिळतोय.
आणि रिझल्ट शंभर टक्के आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीमध्ये जर चांगले उत्पादन कमी खर्चात घ्यायचे असेल तर रामा ॲग्रोटेक हा एकमेव पर्याय आहे. म्हणूनच आम्ही म्हणत असतो की शेती तुमची, शेती तुमची,
खात्री आमची, खात्री आमची,
खात्री आमची,
शेत तुमची,
खात्री आमची.
खात्री आमची.